मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. आपले जे सर्व शिक्षक उमेदवार आहेत, बंधू आणि भगिनी, त्यांच्यासाठी एक महत्त्वाची बातमी शिक्षक भरतीबाबत आलेली आहे आणि कालच एक परिपत्रक काढलेलं आहे पवित्र पोर्टलवर. या परिपत्रकामध्ये सविस्तर काय माहिती दिलेली आहे ती आपल्याला जाणून घ्यायची आहे आणि थोड्याच वेळात मी काय करणार आहे, ते परिपत्रक आपल्या स्क्रीनवर सुद्धा शेअर करणार आहे. म्हणजेच आपणा सर्वांना हे जे लेटेस्ट नवीन परिपत्रक शिक्षक भरतीबाबत आलेलं आहे त्यामध्ये त्यांनी काय माहिती दिलेली आहे ती माहिती आपल्याला जाणून घ्यायची आहे. पण सर्वात सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे काही आपले शिक्षक उमेदवार आहेत त्यांच्या मनामध्ये एक उत्सुकता आहे आणि ती उत्सुकता अशी आहे की शिक्षक भरतीचा पुढील टप्पा केव्हा सुरू होणार आहे. कारण तुम्हा सर्वांना हे माहित आहे की 20/5/2024, 20/5/2024 म्हणजेच 20 मे 2024 ला महाराष्ट्रामधील लोकसभेच्या निवडणुकीचा शेवटचा टप्पा पार पडलेला आहे आणि त्या टप्प्यानंतर निवडणूक आयोगाच्या परिपत्रकानुसार म्हणजे निवडणूक आयोगाने जी ही दिलेली आहे, परवानगी दिलेली आहे शिक्षण विभागाला, त्या परवानगीनुसार शिक्षण विभाग त्यांची शिक्षक भरती करण्यास आता मोकळा झालेला आहे. त्यामुळे शिक्षक भरतीचा जो पुढील टप्पा त्यांना आता म्हणजे हे करायचं आहे, त्याची निवड यादी त्यांना डिक्लेअर करायची आहे, तिच्यावर काय कार्यवाही चालू झालेली आहे ते सुद्धा आपल्याला आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घ्यायचं आहे. आणखी महत्वाचं हे आहे की पहिल्या फेजमध्ये 11,000च्या वर जे शिक्षक उमेदवारांची निवड विदाऊट इंटरव्ह्यू मध्ये झाली होती त्यापैकी आजपर्यंत किती उमेदवारांना नियुक्त्या देण्यात आलेल्या आहेत आणि त्यापैकी किती उमेदवार हे जॉईन झालेले आहेत, म्हणजे त्यांच्या पदावर ते नियुक्त झालेले आहेत, ते सुद्धा त्याची आकडेवारी सुद्धा आपल्याला आजच्या या व्हिडिओमधून बघायची आहे. ती सुद्धा आपल्यासाठी महत्वाची आहे, कारण तुम्हाला माहित आहे की जे शिक्षक उमेदवार ज्यांना नियुक्तीपत्र दिलेलं आहे त्यांचं डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन, हमीपत्र वगैरे सगळं जी काही प्रोसेस आहे ती पार पडलेली आहे, म्हणूनच त्यांना नियुक्त्या दिलेल्या आहेत. पण नियुक्त्या दिल्यानंतरही काही शिक्षक उमेदवार अजूनही त्यांच्या पदावर रुजू झालेले नाहीत, त्याची सुद्धा आकडेवारी आपल्याकडे आलेली आहे. ती सुद्धा आकडेवारी आपल्याला आजच्या या व्हिडिओमधून जाणून घ्यायची आहे. त्यानंतर आपण आणखी एक असं याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये एक तुमच्यासाठी म्हणजे तुमच्या माध्यमातून एक असा आपण एक आवाज उठवला होता की मुलाखतीसह जे शिक्षक भरती होणार आहे त्याची मुलाखत ही पारदर्शकपणे होईल का? कारण तुम्हा आम्हाला सर्वांनाही माहित आहे की टॅटचे जे गुण आहेत ते फक्त निवड यादी पुरते सीमित आहेत. मुलाखतीसह इंटरव्ह्यू जर तुम्ही घेतला, ऑप्शन घेतला, मुलाखतीसह हा जर आपण ऑप्शन घेतला किंवा हे जर आपण प्राधान्यक्रम भरले तर टॅटची जी गुणवत्ता आहे ती फक्त निवड यादीपर्यंत सीमित आहे. त्यानंतरचे पुढचे गुण जे आहेत ते 30 गुण आहेत. आणि हे जे 30 गुण जे आहेत हे 30 गुण व्यक्तिनिष्ठपणे देण्यात येऊ नये, ते वस्तुनिष्ठपणे देण्यात आले पाहिजेत. त्यासाठी काही त्याचे काही जर समजा त्याचे गाईडलाईन्स ठरवायचे आहेत आणि त्या गाईडलाईन्सवर काम सुद्धा शिक्षण आयुक्तालयाने आता सुरू केलेलं आहे. म्हणजे 30 गुण यांना यांच्या मनानुसारच देता येणार नाहीत, त्याच्या काही गाईडलाईन्स त्यांना संस्था चालकांना ठरवून दिल्या जातील. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही ह्या गाईडलाईन्स यांना अशा प्रकारे ठरवून देऊ की जेणेकरून त्यांची जी मुलाखत आहे ती पारदर्शकपणे होणार आहे. ही एक महत्वाची बातमी आपल्या शिक्षक उमेदवारांसाठी या परिपत्रकातून त्यांनी क्लिअर केलेली आहे. मग आता आपण फार काही वेळ न घालवता ते जे परिपत्रक आहे त्या परिपत्रकाचं आपल्याला रीडिंग करून घ्यायचं आहे. त्यामधले आपल्याला सर्व जे मुद्दे आहेत ते मुद्दे समजून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी आता हे परिपत्रक लवकरच या स्क्रीनवर आता शेअर करतोय. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघावा लागेल. आणि नेहमीप्रमाणे माझी एक विनंती राहील, व्हिडिओ जर आवडला तर त्याला लाईक करा. तुम्ही जर माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर तुम्हाला असं वाटत असेल की या व्हिडिओमधनं आपल्याला खरोखरच सत्य माहिती मिळते, वस्तुनिष्ठ माहिती मिळते, तर जरूर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. कारण याचा मल्टीपर्पज यूज आहे या चॅनलचा. याच्यावरून आपण मॅथमॅटिक्सचा IIT फाउंडेशनचे क्लासेस आहेत त्याविषयी सुद्धा काही बेसिक मॅथमॅटिक्स टाकतोय, काही 11चं मॅथमॅटिक्स टाकतो, काही 12चं टाकतोय, काही 10चं टाकतोय. जे काही गरजू विद्यार्थी असतील ते त्याचा उपयोग मित्र घेऊ शकतात. तर मग आता जे परिपत्रक आहे ते परिपत्रक मी आता इथं शेअर करतोय आणि आपल्याला ते परिपत्रकाचं आता इथं रीडिंग करायचं आहे आणि त्याच्यामधल्या मुद्द्यांवर आपल्याला चर्चा करायची आहे. परिपत्रक आहे, कालचंच परिपत्रक आहे, नवीन आलेलं परिपत्रक आहे, 20/5/2024 परिपत्रक आहे मित्र.
हे सुद्धा आपण लक्षात घ्यायला पाहिजे. शिक्षक पदभरतीबाबत प्रसिद्धी पत्रक त्यांनी काढलेलं आहे. न्यूज बुलेटिनच्या हेड खालचं हे परिपत्रक आहे आणि आपण त्याच्यावरच विश्वास ठेवायला पाहिजे. बघा, दिनांक 25/2/2024 रोजी प्रसिद्ध झालेल्या शिफारस पात्र उमेदवारांच्या नियुक्ती संदर्भात आवश्यक ती कार्यवाही नियुक्ती प्राधिकारी यांच्या स्तरावर सुरू आहे. आज अखेर प्राप्त माहितीनुसार 4474 अभियोग्यता धारकांना नियुक्ती आदेश देण्यात आलेले आहेत. म्हणजे जी 25/2/2024 ला विदाऊट इंटरव्ह्यूचा पहिला फेज झाला होता त्यामध्ये जवळपास 11,000च्या वर लोकांची निवड झालेली आहे. जे शिक्षक उमेदवार आहेत त्यांची निवड झालेली आहे. त्या 11,000च्या वर जे काही उमेदवारांची निवड झालेली आहे त्यापैकी या आचारसंहितेमुळे थोडासा त्याला विलंब झालेला आहे, तरीही त्यांनी आचारसंहिता असताना सुद्धा 4474 जे काही शिक्षक उमेदवार आहेत आपले त्यांना नियुक्तीचे आदेश दिलेले आहेत आणि त्यातील 4093 उमेदवार प्रत्यक्ष रुजू झाले आहेत. तर त्यापैकी 4093 जे काही उमेदवार आहेत त्यांना जे गावं देण्यात आलेले आहेत त्या गावातल्या शाळेवर जाऊन ते रुजू झालेले आहेत. त्यांची संख्या आहे मित्रो 4093. पुढलं त्यांनी असं दिलं, राज्यातील शेवटच्या टप्प्यातील निवडणुकीच्या मतदानाची प्रक्रिया दिनांक 20/5/2024 रोजी पूर्ण होत असून त्या दिनांकानंतर उर्वरित, हा महत्वाचा शब्द आहे, उर्वरित शिक्षक पदभरतीबाबत कार्यवाही सुरू करण्यात येत आहे. म्हणजे 20/5/2024 ला लोकसभेच्या निवडणुकीचा महाराष्ट्रामधला शेवटचा टप्पा पार पाडला आणि तो टप्पा पार पाडल्यानंतर आता त्यांनी काय केलं आहे की उर्वरित जे शिक्षक भरती आहे त्या शिक्षक भरतीवर ऑफिशियल स्तरावर म्हणजे त्यांच्या कार्यालयीन कामकाजामध्ये कार्य सुरू केलेलं आहे. उर्वरित शिक्षक पदभरतीबाबत कार्यवाही सुरू करण्यात येत आहे असं स्पष्ट त्यांनी सांगितलेलं आहे. याच्यामध्ये जे काही रिक्त राहिलेले पद आहेत ते आणि मुलाखतीसह ज्या आपल्या शिक्षक उमेदवारांनी ऑप्शन्स भरलेले आहेत त्यांचा सुद्धा फेज आता लवकरच सुरू होणार आहे. त्यांनी त्याच्याविषयीची आता कार्यवाही जी आहे ती सुरू केलेली आहे. पदभरती संबंधी प्रचलित कार्यपद्धतीनुसार आवश्यक असलेल्या मुद्द्यावर प्रशासकीय कार्यवाही सुरू आहे. त्यांची जी प्रचलित पद्धत आहे त्या पद्धतीनुसार जे काही त्यांना आवश्यक शिक्षक पदभरतीबाबत कार्यवाही करायची आहे ती कार्यवाही ऑफिशियल स्तरावर सुरूच आहे, ती बंद नाही. जरीही पोर्टलवर सध्या कुठली यादी आली नसेल तरीही मित्रो ही प्रोसेस जी आहे ती थोडीशी वेळ खाऊ आहे पण पारदर्शक आहे. त्यामुळे शिक्षक भरतीचा जो काही दुसरा टप्पा आहे म्हणजे उर्वरित जी शिक्षक भरती आहे ती लवकरच आता सुरू होणार आहे, त्याबाबत आपल्याला आशावादी राहण्यास काहीच हरकत नाही.
पुढे त्यांनी हा जो एक मुद्दा आहे, हा मुद्दा आपल्या बऱ्याचशा शिक्षक उमेदवारांच्या मनामध्ये आहे की जी मुलाखतीसह शिक्षक भरती आहे ही पारदर्शकपणे पार पडणार आहे का, तिथं कुठल्याच प्रकारचा भ्रष्टाचार झाला पाहिजे नाही, अशी आपल्या बऱ्याचशा शिक्षक उमेदवारांच्या मनामध्ये त्याविषयी एक चर्चा आहे. म्हणजे त्यांच्या मनामध्ये एक असे प्रश्न निर्माण झाले आहेत, चर्चा म्हटल्यापेक्षा एक प्रश्न निर्माण झाले आणि ते आपसात चर्चा सुद्धा करतात. आणि जेव्हा आपण व्हिडिओ टाकतो तेव्हा तेव्हा ते कमेंट सुद्धा टाकतात की सर मुलाखतीमध्ये काहीच विचारलं जात नाही, फक्त एवढं विचारलं जाते की पैसे किती देता, असाच प्रश्न विचारला जाते, बाकी काहीच विचारलं जात नाही. तर त्या बाबतीत सुद्धा त्यांनी असं स्पष्ट केलं आहे की विना मुलाखत पदभरतीची प्रक्रिया कोणत्याही बाह्य हस्तक्षेपाशिवाय व गुणवत्तापूर्ण पद्धतीने राबवण्यात आली आहे. विना मुलाखत जी काही ही होती, म्हणजे जी नियुक्ती द्यायची होती त्यांना शिक्षकाची, त्यामध्ये त्यांचं असं म्हणणं आहे की तिथं कुठल्याच प्रकारचा बाह्य हस्तक्षेप झाला नाही, ती गुणवत्तेवरच झालेली आहे. मित्र, गुणवत्तेला फार किंमत आहे. ज्या विद्यार्थ्यांना गुणवत्ता होती ते रुजू पण झालेले आहेत, म्हणून गुणवत्तेला पर्याय नसतो असं म्हणतात. तर त्यांनी सांगितलं आहे की आम्ही जी जी भरती आहे विना मुलाखत ती पारदर्शकपणे पार पाडलेली आहे, त्यामध्ये आम्ही कुठल्याच बाह्य हस्तक्षेपाला वाव दिलेला नाही, असं त्यांनी स्पष्ट सांगितलं आणि ते खरोखरच आहे, त्यांनी तशी कार्यवाही केलेली आहे. त्याच प्रकारे शासन निर्णय दिनांक 6 जुलै 2023 मधील तरतुदीनुसार मुलाखतीसह पदभरती देखील गुणवत्तापूर्ण पद्धतीने राबवण्याच्या दृष्टीने यावेळी विशेष दक्षता घेतली जाणार आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की 6 जुलै 2023 ला जो शासनाचा निर्णय निघालेला आहे त्या निर्णयानुसार मुलाखतीसह जे पदभरती आहे ते गुणवत्ता म्हणजे गुणवत्तेनुसारच तिला पूर्ण करायचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून शासन स्तरावर आवश्यक ती काळजी घेण्यात येत आहे, असं त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. बघा, मुलाखतीसह पदभरती देखील गुणवत्तापूर्ण पद्धतीने राबवण्याच्या दृष्टीने यावेळेस विशेष दक्षता घेतली जाणार आहे. आता कोणती दक्षता घेतात ते ते काही दिवसातच क्लिअर होणार आहे. या प्रकारातील पदभरतीसाठी मुलाखत व अध्यापन कौशल्य यासाठी एकूण 30 गुणांसाठी आवश्यक असलेली मानक कार्यपद्धती, म्हणजे हे 30 गुण कसे द्यायचे त्याची जी मानक कार्यपद्धती, स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसेस किंवा प्रोसिजर तयार करण्यात येत आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की हे 30 गुण कसे द्यायचे त्याचे मानक कार्यपद्धती आम्ही ठरवत आहोत, ती आता तयार करत आहोत की जेणेकरून ही जे मुलाखतीसह शिक्षक भरती आहे ही व्यक्तिनिष्ठ न होता ती वस्तुनिष्ठ झाली पाहिजे.
म्हणजेच त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या भ्रष्टाचाराला वाव मिळाला पाहिजे नाही. त्यासाठी त्यांनी मानक कार्यपद्धती ठरवण्याची त्यांची जी प्रोसेस आहे ती प्रोसेस त्यांनी आता चालू केलेली आहे. तिथे आता लवकरच काही दिवसात आपल्या समोर येणार आहे. कृपा करून आपण थोडं वेट अँड वॉच करायला पाहिजे. पुढं त्यांनी असं दिलेलं आहे, आणखी पुढचा जो पॉइंट आहे याच्यामधला, समांतर फेरी न्यायिक प्रकरणे व तत्सम बाबी संदर्भात शासन स्तरावरून काही बाबींवर कार्यवाही पूर्ण करण्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे. या संदर्भात बुलेटिनच्या माध्यमातून योग्य वेळी सविस्तर माहिती देण्यात येईल. बरेचसे आपले शिक्षक उमेदवार समांतर फेरीविषयी विचारतात, काही न्यायिक प्रकरणे आहेत आणि या बाबतीत त्यांचं असं म्हणणं आहे की शासन स्तरावर योग्य ती कार्यवाही सुरू आहे आणि यावर कार्यवाही पूर्ण झाल्यानंतर ते काही जे त्यांचं न्यूज बुलेटिन माध्यम आहे त्यावर त्यांचे परिपत्रक ते म्हणजे प्रसारित करणार आहेत. त्यानंतर पुढे यांनी असं म्हटलेलं आहे की हे बऱ्याचशा शिक्षक उमेदवारांना जे काही म्हणजे असं म्हणू आपण की त्यांचं असं म्हणणं आहे की समाज माध्यमावर काही चुकीची माहिती या शिक्षक भरतीबाबत पसरवली जाते आणि त्याच्यावर आपले जे शिक्षक उमेदवार आहेत त्यांनी खरोखरच विश्वास ठेवू नये, कारण आपण जे शिक्षक उमेदवार आहोत ते सर्वच क्वालिफाईड पर्सन आहेत. कोणी एक डिग्री घेतलेली आहे, कोणी दोन डिग्री घेतलेली आहे, कोणी डिप्लोमा घेतलेला आहे. तर त्यामुळे आपण कुठल्याही गोष्टीची शहानिशा केल्याशिवाय त्यावर विश्वास ठेवू नये, अशी माझी आपल्याला कळकळीची विनंती राहणार आहे. समाज माध्यमाद्वारे काही व्यक्ती खोडसाळपणे चुकीची माहिती प्रसारित करतात. कोणत्याही माहिती संदर्भात पुराव्याची खात्री करून माहितीची विश्वासार्हता पडताळावी. जी काही अशी माहिती त्यांचं असं म्हणणं आहे की समाज माध्यमावर पसरवली जाते, त्या दृष्टिकोनातून त्या माहितीच्या ती माहिती आपण काय करायला पाहिजे, पुराव्याच्या आधारावर पडताळून पाहायला पाहिजे आणि त्यानंतरच त्या माहितीवर आपण विश्वास ठेवायला पाहिजे. अन्यथा अशी जी खोडसाळपणे माहिती पसरवली जाते या शिक्षक भरतीच्या बाबतीत त्यावर आपण विश्वास ठेवू नये. ज्यावेळी महत्वाच्या घटना घडतील त्या त्यावेळी बुलेटिनद्वारे माहिती दिली जाईल. शिक्षक भरतीबाबत ज्यावेळी काही महत्वाच्या घटना घडणार आहेत तर त्या बाबतीत त्यांचं असं म्हणणं आहे की वेळोवेळी आम्ही जे काही न्यूज बुलेटिनची टॅब आहे शिक्षक भरती 2022 मध्ये त्यावर आम्ही परिपत्रक टाकत राहून त्या परिपत्रकावरच आपण विश्वास ठेवावा, बाकी कुठल्याच गोष्टीवर आपण विश्वास ठेवू नये. असं हे परिपत्रक मित्रो 20/5/2024 आहे. याच्यामध्ये त्यांनी पहिल्या टप्प्यामधल्या लोकांच्या नियुक्त्या किती, म्हणजे किती लोकांना नियुक्तीपत्र दिलेले आहे, त्यापैकी किती लोक जॉईन झालेले आहेत, दुसऱ्या टप्प्याची कार्यवाही काय सुरू आहे, त्यानंतर मुलाखतीसह ऑप्शन याच्यामध्ये गुणवत्तापूर्वक निवड कशी होणार आहे, त्यासाठी त्याची जी मानक कार्यपद्धती आहे ती कशी राहणार आहे, या सर्व गोष्टीचा त्यांनी उल्लेख केलेला आहे आणि त्यावर कार्यवाही सुद्धा त्यांची सुरू आहे.
तर आपण कृपा करून थोडी वाट बघूया. वाट बघितल्यानंतर ही जी प्रोसेस आहे ही प्रोसेस त्यांना अचूक राबवायची आहे, त्यासाठी थोडासा याला वेळ लागतोय. तर ठीक आहे, आपण आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये या शिक्षक भरतीच्या 20/5/2024च्या परिपत्रकावर चर्चा केलेली आहे. मला अपेक्षा आहे पुन्हा की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर याला लाईक करा आणि तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करण्याचं विसरू नका. पुन्हा आपली भेट नंतरच्या व्हिडिओमध्ये होईल. तोपर्यंत धन्यवाद.